ऊसाच्या गळीत हंगामाला सुरुवात झाली आहे आणि यामुळे ग्रामीण भागातील रस्त्यांवर वाहतुकीची प्रचंड वर्दळ वाढली आहे. मात्र वर्दळ आता अपघातांचे कारण ठरताना दिसत आहे. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रक, ट्रॅक्टर आणि बैलगाड्यांच्या पाठीमागे रिफ्लेक्टर नसणे, जोरदार साऊंड सिस्टम आणि खराब रस्ते या सर्व गोष्टीमुळे प्रवाशांचा जीव टांगणीला लागला आहे. सोलापूर, अक्कलकोट आणि परिसराच्या भागात ऊसाच्या गळीत हंगामाने जोर धरला आहे. साखर कारखान्यांकडे जाणाऱ्या ऊस वाहतुकीमुळे रस्ते, ट्रक, ट्रॅक्टर आणि पारंपरिक बैलगाड्यांनी भरून गेले आहेत. मात्र या वाहनांच्या पाठीमागे कोणतेही रिफ्लेक्टर किंवा प्रकाशयुक्त चिन्ह नसल्याने रात्रीच्या वेळी अपघातांचा धोका वाढला आहे. अपघाताच्या या धोक्यांना ओळखून पोलीस प्रशासनाने विशेष अशी मोहीम हाती घेतली आहे. चला जाणून घेऊया काय आहे ती विशेष मोहीम. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ऊस तोडणी आणि वाहतूक हंगाम सुरू झाल्याने रस्ते, ट्रक, ट्रॅक्टर, पारंपरिक बैलगाड्यांची संख्या वाढली. यामुळे अपघातांचे प्रमाण देखील वाढण्याची शक्यता लक्षात घेऊन वळसंग पोलीस ठाणे हद्दीतील गोकुळ शुगर कारखाना धोत्री येथे ऊस वाहतूक करणाऱ्या चालकांसाठी विशेष मार्गदर्शन बैठक आयोजित करण्यात आली. ही बैठक चौदा नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस विलास यामावर, सोलापूर उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत ट्रॅक्टर चालकांना, ट्रक चालकांना रिफ्लेक्टरचा योग्य वापर, ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रतिबंध, वाहनांवर रिफ्लेक्टर टेप लावणे, रात्रीच्या वेळी लाईट इंडिकेटर रिफ्लेक्टरची तपासणी करणे तसेच अपघात टाळण्यासाठी वाहतूक सुरक्षेच्या नियमांचे काटेकोर पालन करण्याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. विशेष म्हणजे चालकांना प्रत्यक्ष उदाहरण देऊन रिफ्लेक्टर टेप कसे लावावे, लाईट्स कशा पद्धतीने तपासाव्यात याचे प्रत्यक्षही दाखवण्यात आले. यावेळेस उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी वाहन चालकांना विशेष अशा सूचनांचे पालन करण्याचे आवाहन देखील केले. ट्रक आणि ट्रॉलीच्या मागील बाजूच्या भागात चमकदार टेप लावणे बंधनकारक, मद्यप्राशन करून वाहन चालवण्यास सक्त मनाई, याचे उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाईचा इशारा देखील दिला. रात्रीच्या वेळी इंडिकेटर रिफ्लेक्टर तपासून वापरणे, अपघातांचे सत्तर ते ऐंशी टक्के प्रमाण रात्रीचे असते असे निरीक्षण देखील यावेळेस नोंदवण्यात आले. वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करून अपघातांवरती प्रतिबंध कशा प्रकारे लावता येतो, वेग मर्यादा, लेन डिसिप्लिन पाळणे किती अनिवार्य आहे हे देखील यावेळेस त्यांना समजावून सांगण्यात आले. या बैठकीस गोकुळ शुगर कारखान्याचे पदाधिकारी, सत्तर ते पंच्याहत्तर ऊस वाहतूक चालक, मालक आणि ट्रॅफिक अंमलदार उपस्थित होते. चालकांनी पोलिसांच्या या उपक्रमाचे स्वागत केले असून आम्हाला नियम समजले, आता आम्ही सुरक्षित वाहतूक करू अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. कारखाना व्यवस्थापनानेही चालकांना रिफ्लेक्टर टेप आणि सेफ्टी किट उपलब्ध करून देण्याचे आश्वासन देखील दिले. उपविभागीय पोलीस अधिकारी यामावर यांनी सांगितले, ऊस हंगामात अपघात होऊ नयेत यासाठी पोलिसांचा हा सततचा प्रयत्न आहे. चालकांनी सहकार्य करावे. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे यांनी अशा बैठका दर पंधरा दिवसांनी घेण्यात येणार असल्याचे देखील सांगितले. पोलीस प्रशासनाच्या या सक्रिय उपक्रमामुळे सोलापूर अक्कलकोट महामार्गावरील ऊस वाहतूक सुरक्षित होण्यासाठी मोठी मदत होणार असल्याचे देखील मत व्यक्त केले आहे. यंदाच्या ऊसाच्या गळीत हंगामात सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाने जी पावले उचलली आहेत त्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहताय? तुम्हाला काय वाटतं? कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच आणखीन काय उपाययोजना करून अपघातांचे प्रमाण टाळता येतील ते देखील सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.